नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, भीमजयंती म्हटलं की उत्सवाचा दिवस असतो. त्या दिवशी संपूर्ण भारत देशामध्ये मोठ्या उत्साहात जे आहे भीमजयंती साजरी केली जाते. अनेक भीम सैनिक जे आहेत त्या ठिकाणी मोठ्या उत्साहाने भीमजयंती साजरी करतात. दिवाळीपेक्षाही मोठा असा त्यांच्यासाठी सण असतो आणि त्यामुळे बहुजन समाज, बौद्ध समाज, आंबेडकरवादी लोक मोठ्या प्रमाणात या सणाला साजरं करतात. परंतु मित्रांनो, यावर्षी अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले, ज्यामध्ये आपल्याला दिसून येतं की अनेक राजकीय नेते जे आहेत त्यांनी देखील भीमजयंतीमध्ये मोठ्या प्रमाणात एन्जॉयमेंट केली. त्यांनी देखील भन्नाट असा डान्स केला, तर काही नेत्यांनी थेट त्या ठिकाणी ढोल देखील वाजविलेले आहेत. त्यांचे ते व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले, त्यामुळे सर्वच ठिकाणावरनं त्यांचं कौतुक देखील केलं जात आहे. तर चला पाहूया त्या नेत्यांचे व्हिडिओ. तर मित्रांनो, सध्या तुम्ही स्क्रीनवरती जो व्हिडिओ पाहतात तो आहे आदित्य ठाकरे यांचा. आदित्य ठाकरे यांनी ज्या भीमजयंतीमध्ये चांगल्याच मोठ्या आणि जोराने फॉर्ममध्ये येऊन जे त्या ठिकाणी ढोल वाजवलेले आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी भीमजयंतीमध्ये फक्त ढोलच नाही वाजवले, तर भीमजयंती देखील त्यांनी मोठ्या प्रमाणात एन्जॉय केली आणि त्यामुळे त्यांचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला व सर्वच ठिकाणावरनं त्यांचं कौतुक देखील मोठ्या प्रमाणात केलं जात आहे. तर चला पाहूया आदित्य ठाकरे यांचा तो व्हिडिओ. तर मित्रांनो, यासोबत जे आहे सुरेश धस यांनी देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी एन्जॉयमेंट केली. त्यांनी देखील भीमजयंतीमध्ये मोठ्या प्रमाणात डान्स वगैरे केलेला आहे. त्यांचा देखील डान्सचा व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आणि त्यासोबत त्यांनी जे आहे भीमजयंतीमध्ये तुफान आणि त्याच ठिकाणी जबरदस्त असा डान्स केलेला आहे. आणि मित्रांनो, यासोबत मंत्री असणारे गिरीश महाजन यांचा तर व्हिडिओ अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे, कारण त्यांनी एकदा नाही तर दोन वेळेस थेट भीमजयंतीमध्ये मोठ्या उत्साहात डान्स केलेला आहे. एकदा दिवसा आणि त्यासोबत रात्रीच्या टायमाला म्हणजे संध्याकाळी जी मिरवणूक निघते त्यामध्ये त्यांनी जे आहे मोठ्या प्रमाणात आणि चांगलाच तुफान असा डान्स केलेला आपल्याला दिसत आहे.
त्यासोबत मित्रांनो, आपल्याला माहीत असणारे उदयनराजे भोसले यांनी जे आहे त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासमोर ते नतमस्तक झाले आणि त्यासोबत ते जे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासमोर ते नतमस्तक होण्यासाठी गेलेले आहेत. तर त्यांचा तो व्हिडिओ आपण पाहूया.
शेवटी मला एक सांगा की रंग म्हणजे इंद्रधनुष्य, रेनबो ज्याला म्हणतो, त्यात सात रंग असतात. हा चांगला, हा वाईट का काय? निळा रंग नेहमीच माझा आवडता राहिलेला आहे. आणि रंगात काय तसं.
तर मित्रांनो, यासोबत शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जे नेते असतात, ती संभाजीनगर या ठिकाणचे नेते असणारे जे आहे मित्रांनो, यांचा देखील एक व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो. ते जे आहेत एकनाथ शिंदे गटाचे नेते असून त्यांनी देखील भीमजयंतीमध्ये मोठ्या प्रमाणात एन्जॉय केला आणि मस्त त्या ठिकाणी डान्स केलेला आहे. तर मित्रांनो, हे काही नेते होते, त्यांनी जे आहे भीमजयंतीमध्ये तुफान आणि मोठ्या प्रमाणात डान्स केलेला आहे. असेच जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर याचा पार्ट 2 पाहिजे असेल तर खाली पार्ट 2 कमेंट करा.